फुटती वय. वर बघा वर. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आबांची लाडकी ताई या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं खूप खूप असं स्वार स्वागत आहे. तर माझ्या व्हिडिओची सुरुवात झाली आणि माझ्या देवापासून, माझ्या श्री स्वामी समर्थ आईपासून व्हिडिओची सुरुवात. तर व्हिडिओ कॉल आलता नातूचा आणि बोलत होता, लहान आहे दोन वर्षाचा, आणि त्याला काय बघायचं असतं व्हिडिओ कॉलमध्ये तर आपल्याकडे गाडी आहे, ती गाडी बघायची असते. त्या गाडीला ती हँग हँग म्हणतो, तर मला हँग हँग दाखव, त्याला फक्त हँग हँगच बघायची असते, दुसरं काहीच नसतं. तर ती मी दाखवली आणि थोडंसं दाखवलं. तर मी एक वन ग्रॅमचं गळ्यातलं म्हणजे मागवलं नाही, असं दुकानातून घेतलं आहे आणि बघा म्हणलं दाखवावं कसं आहे ती. तर छान वाटतंय. एकदम मस्त दिसते आणि वन ग्रॅम आहे. आजकाल वन ग्रॅमचा जमाना निघाला, आता सोन्याचं काय राहिलं नाही, कारण का सोन्याचं दर गगनाला भिडलेत आणि आहे माझ्याकडं, पण सोन्याचं पण आहे, पण वन ग्रॅम आपल्याला सहज कुठं चाललं तर असं घालायला पाहिजे म्हणून मी असं मागवलंय. तर कसं वाटतंय तुम्हाला सांगा मला. आणि स्टँड नाही, मी खाली बसली होती, खाली एवढं व्यवस्थित दिसेना म्हणून परत बेडवर येऊन बसली. खिडकीत जरा उजेड चांगला येते आणि स्टँड नाही माझ्याकडं, तर मी स्टँड पण मागवले, ऑनलाईन मागवले ती स्टँड मोबाईलचं, कारण का धरायला कोणी नसतं ना. आणि परत आणखीन एक असं छोटंसं ठुशी की चोकर, चोकर म्हणतात ह्याला, असं चोकर घेतले, ही पण छान वाटते. आणि ह्याच्यासोबत हे काय मी नाही वापरत, मुलीनं वापरलं तर मुलीला, पण चोकर मला नाही आवडत, मुलीसाठी घेतलाय. आणि कसं दिसतंय मला ती मी तुम्हाला घालून दाखवते.
वन ग्रॅम चोकर वन ग्रॅमचा आणि गंठन पण असं वन ग्रॅमचं. तर बघा थोडंसंच घातलं तर लगेच शृंगार आपला कसं उठून दिसतं माणूस. वन ग्रॅमनंच हाऊस फेडायची, कारण का सोन्याचं दर आता गगनाला भिडले तर. आणि मी एक चंद्रकोर साडी पण घेतली, एवढी आवडली मला ती चंद्रकोर साडी की काय विचारूच नका. आणि दडी बघा ह्याची. आणि ही साडी का घेतली मी उलगडून पण दाखवते, पदर दाखवते. आणि ही साडी का घेतली तर ह्याचा पदरच मला एवढा आवडला, मी हे गोंडे परत घरी बसवलेत, असं घरी बसवलेत गोंड. पदरच एवढा खास वाटला म्हणून मी ही साडी घेतली आणि बावीसशे रुपयाला मिळाली मला ही साडी. एकदम अशी छान वाटली म्हणून घेतली. आणि ह्या साडीवरचा ब्लाऊज आहे, तर ब्लाऊज असा फुलबाह्या शिवल्यात आणि अशी डिझाईन काढली पाठीमागं आणि मी शिवलाय. इतका छान आलाय की काय विचारूच नका, एकदम असा मस्त बसलाय. मी घालून पण बघितला आणि नंतर मग म्हणलं आता दाखवावे आपल्या यूट्यूब फॅमिलीला माझ्या ताईंना साडी म्हणून दाखवली. आणि परत एक आनंदाची गोष्ट दिसते का, तर पगार जमा झालाय माझा. म्हणजे ही कॅम्प्युटर चिठ्ठीच येत नाही आमच्या इकडे, अशी चिठ्ठी येते. दिसतंय का नाही मला तीच काही समजेना, जवळनं दाखवती. उलट दिसते समोरच्या कॅमेरामुळं उलट दिसते. तर माझा पगार आलाय पंधरा हजार तीनशे चौतीस, दहा दिवसाचा गायींचा पगार आणि मला चौतीस रुपये दर मिळालाय. तर दहा दिवसाची ही माझी कमाई आहे. आपण काय म्हणजे वैरण घरची आहे आणि महिन्यातनं दहा पोती पेंड लागती आणि वैरण आपल्याला आता सध्या तर सगळी घरची आहे, त्यामुळं काय वैरणीला बाहेर पैसे जात नाहीत. महिन्यातनं पंधरा हजाराची पेंड आणि मग इतर खर्च काय चार हजार पाच हजार होतोच तेवढं, बाकी सगळं मग राहतं आपल्याला. तर आज माझी ही साडी, माझं ही ज्वेलरी आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर पुन्हा सर्वांना माझा मनापासून एकदा श्री स्वामी समर्थ.